कुठल्याही परिस्थितीत मनसेसोबत जायचं नाही, बाळासाहेब थोरातांनी स्पष्ट सांगितलं. राष्ट्रवादीच्या आघाडीवर बोलले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि मुंबई महापालिकेच्या निवडणुकांची तयारी सर्वच राजकीय पक्षांकडून सुरू आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मुंबई महापालिका स्वबळावर लढण्याची घोषणा आज केली आहे. त्यानंतर काँग्रेसचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी कुठल्याही परिस्थितीत मनसेसोबत जायचं नाही अशी काँग्रेसची वरिष्ठ नेत्यांची भूमिका असल्याचं स्पष्ट केले. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड येथे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याच्या मुद्द्यावरून त्यांनी भाष्य केले. भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी ते आघाडी करत असतील तर आमचं काही म्हणणं नाही, असंही थोरात यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान काँग्रेसच्या या भूमिकेवर आता मनसेकडून काय प्रतिक्रिया येत आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. नाशिकच्या शिष्ट काँग्रेस शिष्टमंडळाने बाळासाहेब थोरात यांची भेट घेतली आणि यावेळी संगमनेर शहरातील कार्यालयात संबंधित पदाधिकाऱ्यांसमवेत बंद दाराआड चर्चा झाली. या बैठकीनंतर बाळासाहेब थोरात यांनी पदाधिकाऱ्यांच्या मनातील गैरसमज दूर केले आहेत. मी नगर आणि नाशिक वेगळं मानत नाही, त्यामुळे कार्यकर्ते माझ्याकडे येत असतात. नाशिक येथे झालेल्या बैठकीत सी पी आयच्या प्रतिनिधींनी त्यांना बोलावलं. तिथे कोण कोण येणार हे त्यांना देखील माहीत नव्हतं. मात्र आमचं धोरण निश्चित आहे, कोणत्याही परिस्थितीत मनसेबरोबर जायचं नाही. त्यामुळे बैठकीला कुठे एकत्र बसले तर गैरसमज करण्याचं कारण नाही, असं म्हणत बाळासाहेब थोरात यांनी नाशिकमधील बैठकीवरून होत असलेल्या राजकीय भूमिकेवर स्पष्ट शब्दात सांगितलं आहे. तसेच मीडियाने वेगळा अर्थ घेऊ नये. हर्षवर्धन सपकाळ आमचे प्रांतिक अध्यक्ष आहेत, आम्ही एकत्र काम करत आलो आहोत आणि यापुढे सुद्धा करणार आहोत, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Ahilyanagar.